मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat news.
जय श्रीराम. जय श्रीराम. आज फैजपूर शहरात आपण 1000 झेंड्यांचा प्रभू श्रीरामचंद्र चित्र असलेला 1000 झेंड्यांचा वाटपचा कार्यक्रम माननीय आपले जिल्हाध्यक्ष अमोलदादा जावळे यांच्या हस्ते गावातील श्री प्रभू राम मंदिर इथून आपल्या फैजपूर शहरातील प्रत्येक वार्डातील प्रत्येक गल्लीतील आपले विविध समाजातील घटक व युवक कार्यकर्ते यांच्यासोबत आपण आज लोकार्पण केलेल्या झेंड्यांचं, कारण हा क्षण आयुष्यात कधी न भेटणार. मी स्वतःला भाग्यवान समजेल की मी माझ्या कार्यकाळात किंवा मी आज बघतोय की रामप्रभू रामचंद्रांचं 500 वर्षापूर्वीचं आज जे स्थळ होतं त्यात मूर्ती बसते, प्राणप्रतिष्ठा होते. मी त्यामुळे स्वतःला असं भाग्यवान समजतोय की प्रभू रामचंद्राचं दर्शन मला होणार आहे आणि मी घेणार आहे. ते 2 महिन्यापूर्वीसुद्धा मी अयोध्येला जाऊन भेट देऊन आलो, त्या कार्यक्रमात स्थळ बघून आलो, काम प्रगतीपथावर होतं. आणि शहरामध्ये सुद्धा खंडोबावाडी देवस्थानातर्फे व शहरवासियांतर्फे 1.25 लाख दीपोत्सवाचा कार्यक्रम हा उद्याच्या दिवशी संध्याकाळी 4 ते 7 या वेळेस साजरा होणार आहे. फैजपूर शहरामध्ये विविध वार्डांमध्ये विविध ठिकाणी प्रभू रामचंद्रांची प्रतिमेचं पूजन होणार आहे. घराघरात दिवे लागणार आहे, लायटिंग लागणार आहे. प्रभू रामचंद्रांचं पूजन मोठ्या संख्येने व मोठ्या आनंदाने आनंद उत्सव साजरा करायचा आहे आपल्याला फैजपूर शहरामध्ये व प्रत्येक घरात दिवाळी वाटली पाहिजे. अशा प्रकारे मी सगळ्या फैजपूर नागरिकांना आवाहन करतो की दिवाळी साजरी करायची आहे, सगळ्यांनी रस्त्यावर उतरायचं आहे, फटाके फोडायचे, गोडधोडाचा कार्यक्रम करायचा आहे आणि आनंद उत्सवामध्ये आपली दिवाळी साजरी करायची आहे. प्रभू रामचंद्र आपल्याला दीर्घायुष्य देव, आपल्याला निरोगी राहो ही शुभेच्छा देतो या प्रसंगी. जय श्रीराम.
जय श्रीराम.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.